Versova खाडीशेजारी MMRDAच्या माध्यमातून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामावेळी घडलेल्या दुर्घटनेत जेसीबीसह अडकलेल्या राकेश यादव या मजुराच्या कुटुंबियांना मदतीचा धनादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. MMRDAला दिलेल्या निर्देशानुसार L&T कंपनीच्या वतीने 25 लाख रुपये तर 15 लाख विम्याचे असे एकूण 50 लाखांचा धनादेश आज राकेश यादव यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. तसेच राकेशचा भाऊ दुर्गेश याला L&T कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरीही देण्यात आली आहे. राकेश याचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी MMRDA, L&T, सैन्यदल, तटरक्षक दल, NDRF, SDRF यांचे एकत्रितपणे प्रयत्न सुरू आहेत. मात्र तत्पूर्वी यादव कुटुंबियांना ही मदत सुपूर्द करण्यात आली आहे.